नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे Bharatkshetra Dadar ईस्ट मध्ये. तर या ठिकाणी तुम्हाला आता लग्न सराई, दिवाळी यासाठी सुंदर सुंदर साड्या घेऊन आलेले आहे बघा आपण शॉपमध्ये. आपण आता आलेलो आहे वरच्या फर्स्ट फ्लोअरवरती, नंतर सेकंडला पण आपण बघू आणि ग्राउंडला पण बघू. अलग अलग सेक्शन आहे. ह्या ठिकाणी किती रेंज पासून आहे?
आपल्याकडे तीनशे साठ पासून चालू होते.
तीनशे साठ.
साठ.
तरी ह्या वरच्या सेक्शनला म्हणजे फर्स्ट फ्लोअरला किती किती हजारापर्यंत आहे?
ओके, फर्स्ट फ्लोअरला फाय थाउजंड पर्यंत.
Five thousand. तर आपण आता इथं पाच हजारापर्यंतच्या रेंजमध्ये बघूया.
फाय थाउजंड. ओके, ही तीनशे चाळीस आहे मॅडम.
तर ही कोणती आहे? तीनशे चाळीस.
हो,
ओके. तर बघा आपल्याला या फोटोमध्ये जसे चेक्स मध्ये भेटणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये आहे,
चेक्समध्ये सॉफ्ट सिल्क आहे, कॉन्ट्रास्ट सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. आपल्याला कलर कलेक्शन क्वांटिटीमध्ये मिळून जाईल.
भरपूर भेटून जाते.
त्यानंतर ही थोडी चारशेच्या रेंजमध्ये आहे.
चारशे.
चारशे रेशीम बॉर्डर आहे आणि स्मूथ फॅब्रिक आहे.
ओके.
कॅरी करायला वगैरे कॉन्ट्रास्टमध्ये येईल.
आणि असा कॉन्ट्रास्ट मध्ये येईल. ओके.
हां, लाईट वेट आहे, कॅरी करण्यासाठी वगैरे आपल्याला इझी. ही थोडी पाचशे ऐंशी पर्यंत येईल.
आणि ही ओके.
याच्यामध्ये आपल्याला वेगळे वेगळे डिझाईन आणि कलर्स मिळून जातील.
तर बघा आपल्याला हे सगळे खाली आहे, असे open नाही करता येणार.
पूर्णपर्यंत set to set
जे पण तुम्ही बघताय सगळे कलर भेटतील.
set to set तुम्हाला पॅक टू पॅक माल देऊ शकतो. ही थोडी ब्रोकेट सिल्कमध्ये सहाशे पन्नास मध्ये आहे.
किती?
सहाशे पन्नास.
सहाशे पन्नास.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येईल. साडी पूर्णपणे लाईट वेट आणि रिच लुक देईल.
वाव. आणि तर कॉपरचं वर्क आहे ना.
कॉपर जरी रोज गोल्ड वर्क केलेला आहे. कलर्स व्हरायटी आपल्याला मिळून जाते.
आणि यात काय सगळे लाईट कलर आहेत ना?
हा, पेस्टल कलर आपल्याला पंधरा ते सोळा मिळून जातील.
ओके. तर इथं आहे अजून आहे भरपूर.
गिफ्टिंगसाठी वगैरे एकदम बेस्ट.
तुम्हाला इथं आल्यावरती रॅकमध्ये जे दिसत आहेत बघा, तर यातलेच आपण थोडेफार काढलेले आहेत. वाव, हा पण मस्त कलर आहे.
ही फक्त आपल्याला ताई सातशे पन्नास मध्ये येईल.
सातशे पन्नास ला. आणि ही कशामध्ये येते?
ही आपली आहे ना सॉफ्ट तक्षशिला पैठणीमध्ये जाते आणि लाईट वेट आहे, वेगळं थिक दिलेलं आहे, पिकॉकचं प्रिंट दिलेली आहे, लाईट वेट आहे.
ओके, पण थोडस वेगळंच याच्यामध्ये आहे आणि मस्त पिकॉकचं पण आहे. तर बघा आता लग्नाचे जे सीझन येत आहे किंवा दिवाळीला तुम्हाला bhaubeej ला देणे घेण्यासाठी अशा छानशा गिफ्टसाठी, आणि मेन म्हणजे याला पाऊच वाटतं का?
गिफ्टिंगसाठी वगैरे एकदम बेस्ट. पाऊच आहे. हा, गिफ्ट पाऊच मध्ये आपल्याला साडी मिळून जाईल.
तर बघा असं, तर असं तुम्हाला पाऊच मध्ये भेटेल. आणि कलर सांगणार तर भरपूर प्रकारचे कलर आहेत बघा, तुम्हाला जशी पाहिजे तशी सुंदर
कलर्स आपल्याला मिळून जाते. तशी गिफ्टिंगसाठी वगैरे देण्यासाठी एकदम बेस्ट.
मस्त आहे. यातले कलर पण आहेत. ही
ही एक आपल्याला कंची सिल्क मधून येईल.
कंची सिल्क, वाव, नाव वेगळं आहे बघा.
सिक्वेन्स मध्ये आहे. लुकवाईजही साडी खूप सुरेख राहते.
म्हणजे ही मध्ये अशी येईल आणि काठाला हा असा ओके, सिल्वर मध्ये वाटतं ना.
हा, सिक्वेन्स काटाला येईल. हा, सिल्वर मध्ये ऑक्साईड ज्वेलरी वगैरे पण
हम्म. काही जणांना कॉपर मध्ये गोल्ड मध्ये नाही आवडत असेल तर ही सुंदर. हा एवढा पट्टा हा पदरचा आहे.
पूर्ण हा पल्लू राहणार आहे. साडीमध्ये मीनाकारी बुट्टी येईल.
ओके,
डिसेंट आहे.
तर बघा आपल्याला यात पण कलर. कोणती साडी ही ना ती?
हा, हे पूर्ण आपल्याला सेट टू सेट माल मिळून जाईल.
हा बघा, वाव आहे बघा, जे नाही ते कलर तुम्हाला पाहायला भेटतील आल्यावरती. बघा
लाईट वेट कलर कॉम्बिनेशन एकदम डिसेंट येईल मॅडम.
मस्त मस्त कलर आहेत. आणि ही कोणती?
ही एक सॉफ्ट सिल्क,
वाव, याच्यावरती हत्तीची डिझाईन आहे.
हा पश्मिना साडीची ही कॉपी आहे.
कोणती?
पश्मिना हा सिल्क मध्ये हिची कॉपी आहे.
पश्मिना सिल्क, सिल्क मध्ये ना,
पल्लू आहे, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये येईल.
मस्त.
साडी पूर्णपणे लाईट वेट
काही जणांना प्रिंट बारीक नसेल पाहिजे, मस्त पैकी प्राण्यांच्या याच्यामध्ये पाहिजे असतील तर तुम्हाला ही भेटून जाईल.
फिंगर मध्ये एकदम डिसेंट आहे.
त्यानंतर ही कोणती?
क ह्याच्यामध्ये
यातला कलर बघा, अबोली कलर मध्ये. ही कशामध्ये?
कल्याणी कॉटन बोलतात त्याला, कल्याणी कॉटन कॉन्ट्रास्ट मध्ये रिच लुक देईल साडी.
कल्याणी कॉटन. ओके,
एकदम लाईट वेट आणि डिसेंट आहे. कलर कॉम्बिनेशनही तुम्हाला मिळून जातील.
मस्त ब्राऊन टाईप आहे आणि मध्ये लाईट कलर.
साड्या एकदम डिसेंट आहे.
आणि तुम्हाला जर डार्क कलर पाहिजे असतील तर
डार्क कलर हवे तरी डार्क कलर्स वगैरे आपल्याला मिळून जाणार सर्व.
हे बघा, सगळ्या प्रकारचे कलर आहे. याची रेंज किती तरी?
तेराशे पर्यंत.
ही तेराशे.
तेराशे
बघा तेराशे मध्ये तुम्हाला छान स्वतःसाठी घ्या किंवा आपले फंक्शन आहेत आता छान छान येणारे, त्यासाठी तुम्ही घेऊ शकता.
गिफ्टिंगसाठी वगैरे पण छान आहे.
आणि ही
ही थोडी सॉफ्ट सिल्क मध्ये आहे. ही ही कमी रेंज मध्ये पंधराशे सेल्फ कलर मध्ये आणि लाईट वेट साडी आहे.
ही आपलं सेल्फ कलर मध्ये.
पेस्टल कलर.
वा मस्त. यात डार्क पण येतात का?
हा, डार्क लाईट दोन्ही कलर मिळतील. डिझाईन वगैरे मिळून जातील. लुक वाईज एकदम सोबर आहे.
बघा आता आपण हा कसा डार्क घातलाय, हा एकदम लाईट, आणि त्यात पण तुम्हाला बघा सुंदर
व्हरायटी मिळून जाईल. डिझाईन वगैरे वेगळ्या वेगळ्या मिळून जातील.
लाईट मध्ये सुंदर कलर आहे. आणि ही कोणती?
तापेटा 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 हा नावे तापेटा डिझाईन.
टापेटा. हे नवीनच नाव आहे टापेटा. <laughs> कशावरून नाव?
ही बुट्टीवरून फॅब्रिकचंच नाव तापेटा सिल्क आहे.
ओके, याच्यावरून का? आणि ही सेल्फ याच्यामध्ये आहे, याच्यात कॉन्ट्रास्ट नाही आणि खूपच लाईट वेट पण आहे.
हा, सेल्फ पूर्ण राहते. हो, कॉन्ट्रास्ट नाही राहणार. लाईट वेट आहे. कॅरी करायला वगैरे इझी राहते.
हो, वाटतच नाही.
नाईन हंड्रेड बस.
नाईन हंड्रेडला बघा, नाईन हंड्रेडमध्ये मस्त तुम्ही bhaubeej ला पण घेऊ शकता.
ही थोडी पटोला प्रिंट मध्ये आहे.
ही कशात कॉटनमध्ये येते का?
नाही, silk, patola silk
Patola silk मध्ये. ही पण एकदम पेपर टाईपच वाटते.
paper type एकदम स्मूथ साडी येईल. प्युअर पटोलाची कॉपी राहते ही.
आपण एक अशी ओपन करू
तेराशेच्या रेंज मध्ये राहील.
बघा,
लाईट वेट आहे.
ही थोडी वेगळी
पटोला प्रिंट बोलतात त्याला.
पटोलामध्ये एकदम वेगळी लाईट वेट पेपर टाईप आहे.
आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये येईल.
ओके, पिंक मध्ये पूर्ण.
पिंक कलर.
ही कितीला?
तेराशे.
तेराशे.
एकदम लाईट वेट आणि डिसेंट साडी आहे. कॅरी करायला वगैरे एकदम इझी राहील.
त्यात कलर सगळे भेटतील.
हा, कलर्स आपल्याला डार्क लाईट जसे हवे तसे कलर्स वगैरे मिळून जाणार.
स्मूथ.
आणि ही
हे ही तापेटामध्येच आहे, थोडी हेवी रेंजमध्ये आहे.
ओके, म्हणजे आपण जी आधीची पाहिली ती थोडी कमी रेंजमध्ये
हां, त्या कमी रेंजमध्ये होती, ही थोडीशी हेवी रेंजमध्ये.
आणि त्यातले बुट्टी पण थोडंसं मोठे साईज.
बुट्टी पण थोडी चेंज होईल. हां,
ही किती रेंजपर्यंत?
ही पंधराशे पर्यंत आहे.
ओके, बघा आपण आधी पण पाहिली, त्यात तुम्हाला छोट्या बुट्ट्या पण भेटतील आणि थोडे मोठे पण.
मोठे
आणि ही चेक्स टाईप कोणती आहे?
ही टेक्स्ट टाईपमध्ये कमी रेंजची आहे, फक्त पाचशे ऐंशीचे. ही तुम्हाला क्वांटिटीमध्ये खूप सारे मिळून जाते.
ओके, फक्त किती?
पाचशे ऐंशी, लाईट वेट आहे.
पाचशे ऐंशी. ओके, तर ह्या ठिकाणी तुम्ही आल्यावरती तुम्हाला कोणती पाहिजे साडी, तुम्ही इथं वरती फर्स्ट सेक्शनला व वरच्या मजल्यावरती या पहिल्या मजल्यावरती आणि आल्यावरती तुम्हाला बघा ज्या सेक्शनला जायचं आहे त्या सेक्शनच्या साड्या तुम्हाला कमी रेंजच्या भेटून. आता आपण कमी रेंजच्या पाहिल्या, फर्स्ट फ्लोअरलाच आहे आपण. आता ह्या किती रेंजच्या चालू झाले?
आता आपल्याला पंचवीसशे पासून स्टार्ट होतील सॉफ्ट सिल्क.
या पंचवीसशे पासून अंदाजे किती वरती?
पंचवीसशे, हां, याच्यामध्ये अंदाजे पाच हजार पर्यंत तुम्हाला साडी.
पाच हजार पर्यंत.
हां, त्यामध्ये सॉफ्ट सिल्क येईल, गोटापट्टी येईल, जॉर्जेट येईल, रजवाडी पॅटर्न येईल, नऊवारी, डोला सिल्क, डोला सिल्क, कॉटनमध्ये पैठणी येईल, टिश्यू, रजवाडी वर्क, ग्लास टिश्यू, बनारसी, पटोला, सर्व व्हरायटी सॉफ्ट सिल्कमध्ये वगैरे.
ही डोला सिल्क ही ओके.
एकदम लाईट वेट आणि कॅरी करण्यासाठी वगैरे पण bridal collection, गिफ्टिंगसाठी, स्वतःसाठी वगैरे सीझनसाठी येलो कलर जास्त चालतो तर सॉफ्ट सिल्कमध्ये वेगळं काहीतरी कॉम्बिनेशन आहे.
आणि आता लग्नाच्या सीझन मध्ये जर येलो मध्ये जर पाहिजे असेल तर येलो मध्ये बघा आणि मस्तपैकी छान
पल्लू येईल,
असा पल्लू, हा ब्लाऊज ना पूर्ण ग्रीन, बॉटल ग्रीन टाईप.
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये ग्रीन कलर ब्लाऊज राहणार आहे सेल्फ मध्ये, लाईट वेट साडी येईल.
तर बघा येल्लो कलर. या साड्या पण सगळ्या अलग अलग आहे, अलग अलग प्राइसच्या आहेत आणि सगळ्यात बघा हे पण सुंदर.
गिफ्टिंगसाठी वगैरे एकदम बेस्ट आणि सॉफ्ट सिल्क येईल.
तुम्हाला कोणत्या पॅटर्नची पाहिजे साडी घेऊ शकतात बघा.
सुंदर आणि सोबर कलेक्शन राहील.
हे बघा, हे पण मस्त आहे बघा, ही एक वेगळी आहे.
रजवाडी
पैठणीमध्ये पण दाखवली ना तुम्ही ही
हो, डोला सिल्क
डोल असेल. आणि ह्याचे काठ पण खूप सुंदर आहे आणि मध्ये प्लेन आहे वाटतं सगळी.
सुंदर आणि लाईट वेट येते. हा, प्लेन आणि बॉर्डर येईल.
वाव, मस्त आहे, सुंदर. आपण असं दाखवू ना.
हा, शोल्डर करतायत का? एकदम डिसेंट आहे.
वाव, मध्ये प्लेन. हे कितीपर्यंत तरी?
ही आपल्याला कमी रेंजमध्ये आहे मॅडम. ही आपल्याला फक्त चार हजार मध्ये आहे.
ओके, चार हजार पर्यंत. बघा ज्यांना असं मध्ये प्लेन लुक पाहिजे असेल आणि काठाला पूर्ण भरलेलं, तर या तुम्ही Bharatkshetra Dadar ईस्टमध्ये.
प्लेन लुक रजवाडी.
आपण आता हे वरचं सेक्शन पाहिलं, आता आपण पुढचं सेक्शन बघूया. आता आपण आलेलो आहे सेकंड फ्लोअरला. दिसतच असेल तुम्हाला मी लेहंगा घातलेला आहे. आता लग्नाचे सीझन आहेत, नवरीसाठी, सायडरसाठी किंवा आपण मस्तपैकी ब्रायडलसाठी सुंदर सुंदर घागरे घातलेले पण आहे तुम्हाला दिसेल. तर इथं आल्यावरती तुम्हाला बघा इतक्या चॉईस आहे. तुम्हाला बघा कमी रेंजपासून जास्त रेंजपर्यंत इथं बघा सगळे रॅकमध्ये तुम्हाला घागरेच घागरे दिसणार आहे. आल्यावरती तुम्हाला कोणत्या प्राईसचा पाहिजे तो तुम्ही घेऊ शकता. बघा मी मस्तपैकी डार्क जांभळ्या कलरमध्ये, पर्पल कलरमध्ये घातलेला आहे. तर आता आपण बघूया, चला. तर आता आपण इथं आलेलो आहे. तर ताई आम्हाला सांगा की स्टार्टिंग कशी आहे?
आपल्याकडे फाय थाउजंड पासून फिफ्टी थाउजंड पर्यंत आपल्याला हवे तसे सायडरसाठी, ब्रायडलसाठी
ओके, म्हणजे सायडरसाठी जर पाच हजारपासून लागत असतील तर पन्नास हजारपर्यंत ब्रायडलपर्यंत तुम्ही कितीही कॉस्टली असला घेऊ शकतात.
लागत असतील ब्रायडल पर्यंत कितीपर्यंत घेऊ शकता. याच्यामध्ये आपल्याला डार्क, लाईट, जसं जरदोशी वर्क, हो, सर्व व्हरायटी आपल्याला मिळून जाईल.
ओके, आपण जो घातलेला आहे तो पण इथं आहे बघा अजून Light colour, हा dark, तो रेड दाखवा आता नवरीसाठी.
Light colour, dark colour, bridal collection वगैरे हवं असेल तरी ब्रायडलसाठी वगैरेही सुंदर सुंदर कलेक्शन आपल्याला मिळून जाईल इथे.
वाव, असं इकडे द्या. मस्त बघा केवढा घेर आहे बघा, सुंदरसा कलर, लाल कलर मध्ये. तुम्हाला कोणत्या कलरचा पाहिजे?
रेड कलरमध्ये
पिंक पाहिजे, रेड पाहिजे, मरून पाहिजे, व्हाईट पाहिजे, तो कोणता आहे तो आपला? हा नाही, रजवाडी पॅटर्न मध्ये ना.
पर्ल कलर येतो, रजवाडी प्रिंट आहे, रजवाडी पॅटर्न मध्ये
ओके, तर ते पण आहे. आणि तुम्हाला जर व्हाईट क्रीम कलर मध्ये बघा मोती मोतीचे पण आहे.
क्रीम कलरमध्ये वगैरे पण एकदम डिसेंट आहे तिथे.
आणि बघा
रिसेप्शनसाठी वगैरे मिळून जाईल आपल्याला सर्व कलेक्शन.
तर बघा किती कलर आहे, तुम्ही तिथं स्टॅच्यूला पण पाहू शकतात या ठिकाणी. तर तुम्हाला आल्यावरती बघा असे सुंदर पॅटर्न मध्ये दोन दुपट्टे असतील, एक दुपट्टा असेल, तुम्हाला इथं आल्यावरती पाहायला भेटतील. मस्त Bharatkshetra Dadar ईस्टमध्ये.
आपण आधी बघितलं बघा फर्स्ट फ्लोअरवरती कमी रेंजच्या साड्या, नंतर आपण सेकंडला मस्तपैकी ब्रायडलचे लेहंगे किंवा सायडरचे लेहंगे पाहिले. आता ग्राउंडला आपण ब्रायडलच्याच साड्या बघतोय ना, तर कशा किती रेंजपर्यंत आहे या?
ब्रायडल आपल्याला आता ब्रायडलच्या साड्या मिनिमम सहा साडेसहापासून सुरुवात होतात ॲक्च्युली.
सुरुवात आहे तर तरी किती हजारापर्यंत भेटेल?
हां, पुढे पन्नास साठ सत्तर ऐंशी हजारापर्यंत घेणार घेता येईल तसं.
जसं ब्रायडलला घेता येईल त्या प्राइसमध्ये. ओके, तर आपण आता ह्या कोणत्या कोणत्या काढलेल्या आहे?
आता हे बघा, हे पश्मिना सिल्क आहे.
पश्मिना असेल.
पश्मिना सिल्क मटेरियल एकदम सॉफ्ट येतं,
ओके, पूर्ण मल्टी कलर मध्ये.
पूर्ण मल्टी कलरमध्ये येणार. याच्यामध्ये पण व्हेरिएशन बघायला भेटणार आपल्याला, रंग डिझाईन्स वगैरे पुष्कळ येणार.
वाव, मस्तपैकी कलरफुल मध्ये आहे. आणि ही दुसरी
तर हे त्याच्यामध्येच फक्त पश्मिनामध्येच डिझाईन वेगळी आहे, फक्त व्ह्यू टाईप आहे थोडंसं, मल्टी कलरमध्येच आहे ते.
पश्मी पश्मिनाच आहे, थोडं वेव टाईप आहे, ती पण मल्टी कलर मध्ये दिसते. बघा, ज्यांना असं मल्टी कलरची साड्यांची हौस असेल बघा.
आणि मटेरियल एकदम स्मूथ येणार,
हो, आणि मिऱ्या अशा एकत्र जुळतील, असं फुगणार नाही.
जुळतील, फुगणार नाही आहे.
मस्त. ही कोणती? पर्पल मध्ये मस्त.
हे डोला सिल्कमध्ये आहे,
ओके, डोला सिल्क मध्ये मध्ये छोट्या छोट्या बुट्ट्यांची डिझाईन आहे.
बुट्ट्यांची आणि सिल्वर गोल्डन.
ही थोडी सिल्क मध्ये शायनिंग मध्ये,
हे पण मटेरियल सॉफ्ट येणार एकदम,
मस्त. आणि खाली ब्रॉड काठ आहे अलग अलग डिझाईन मध्ये आणि वरती छोटे काठ.
छोटे काठ आहेत.
ही कोणती?
ही टुशी सिल्क, हे पण आता लेटेस्ट आहे,
वाव,
एकदम युनिक पॅटर्न,
एकदम लाईट वेट आहे.
लाईट वेट आहे.
पल्लूवरती पण मस्त बघा पॅरट आहे आणि ही मध्ये पूर्ण
पॅरट आहे, डिअर आहे त्याच्यामध्ये.
सुंदर डिझाईन. तर ह्या सगळ्या आपण आता लग्नाच्या सीझन साठी स्पेशल बघतोय. तर यातल्या साड्या ज्या तुम्हाला आवडतील ना त्याचा स्क्रीनशॉट काढत राहा, कारण एवढं सगळं मोठं शॉप आहे बघा, तुम्ही आल्यावरती कसं समजेल तुम्हाला कोणती पाहिजे, तर स्क्रीनशॉट काढत राहा. ही कोणती येते?
ही आपली उपाडा सिल्क. आता हे फॅन्सी बॉर्डर यायला लागलेत याच्यामध्ये.
अच्छा, ओ वेगळीच दिसते.
मस्त.
मटेरियल पण सॉफ्ट येते एकदम.
आणि यात सगळे कलर भेटून जातील ना?
सगळे कलर भेटणार, व्हेरिएशन भरपूर पुष्कळ बघायला भेटणार त्याच्यामध्ये.
आपण एक एकच सॅम हा आपण एक एकच सॅम्पल काढलं.
सॅम्पल काढले फक्त.
ओके, आपण काय करू म्हणजे असं दाखवून देऊ सरळ असं त्यातलाच.
आता हे आपण पश्मिना बघितलं ना, त्याच्या त्याच्यामधलेच वर्क केलेलं आहे, स्टोनचं वर्क केलेलं आहे त्याच्यामध्ये पश्मिनामध्येच.
हा थोडं. वाव, म्हणजे पश्मिनाच्या आपण तीन साड्या पाहिल्या तर तिघही अलग अलग आहेत.
हे थोडंसं स्टोन वर्क हायलाईट केलेलं आहे त्याला.
हम्म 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 ओके
आता हे पश्मिनामध्येच प्लेन आणि बॉर्डर पण येते, वन साइड बॉर्डर येते.
ओके, म्हणजे ज्यांना मध्ये काहीही प्रिंट नाही पाहिजे तर मध्ये प्लेन आणि मस्तपैकी ही पश्मिनामध्येच.
हां, वन साइड बॉर्डर आहे पश्मिनामध्येच आहे.
ओके, आणि खालची मला वाटतं पटोला टाईप आहे का?
हा, ही पटोला,
हो, पटोलामध्ये पण ही थोडी वेगळीच वाटते,
म्हणजे ह्याच्यामध्ये पण आपल्याला पुष्कळसं व्हेरिएशन बघायला भेटेल.
मस्त मल्टी कलर मध्येच आहे हे.
मल्टी कलरमध्ये तो पटोला आपला पूर्ण.
ओके, आणि खालची ही?
ही बनारसी आपण खड्डी जॉर्जेट बोलतो ना, ते आहे.
हा हा हा, तर आपण आता हे सगळे असे लग्नाच्या सीझनच्या दृष्टीनेच ब्रायडल साठीच काढलेले आहे, किंवा तुम्ही दुसऱ्या फंक्शनलाही घालू शकता.
फंक्शनलाही घालू शकता, म्हणजे लग्नाच्या कोणत्याही फंक्शनला घालू शकता तुम्ही ते.
हा, पण आपण हो, आणि आता bhaubeej दिवाळी सणच सण आहे,
सणच आहेत आता मे महिन्यापर्यंत पूर्ण इव्हेंटच चालू आहेत सगळे.
सज सगळे लग्नाचे सीझन आहे.
हे कांजीवरममध्ये आहे,
आता हे पैठणीचे प्रकार, ही कोणती आहे?
कांजीवरम हां जी,
ही कांजीवरम मध्ये. ओके, तर यात बघा झुमका डिझाईन आहे.
एकदम झुमका बुट्टी आहे त्याची.
ओके, आणि ह्या पैठणी ना, तर बघा पैठणीमध्ये पण तुम्हाला अलग अलग बॉर्डर मध्ये अलग अलग डिझाईन मध्ये भेटते.
हम्म. पैठणीमध्ये सेल्फ आहे,
ही कशामध्ये?
पैठणी सेल्फ पैठणी,
सेल्फ. हा, पण नाव पैठणीचं.
पैठणीच
ओके, तर बघा ही सेल्फ पैठणी.
म्हणजे ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन येत नाही, मीनाकारी पल्लू नाही याला, याला पल्लू पण सेल्फ येतो
हा हा, पूर्ण एकाच याच्यामध्ये ज्यांना पाहिजे आणि मल्टी कलर मध्ये पाहिजे असेल कॉन्ट्रास्ट आपल्याला ती पण भेटून जाईल.
एकाच एका याच्यामध्ये आहे, तो पण आहे.
तर आल्यावरती बघा तुम्हाला ही तर एकदमच मस्त आहे, ही तर वेगळी आहे अजून,
ह्याची बॉर्डर फॅन्सी दिलेली आहे पैठणीची,
आणि त्याला असे जाड काठ आहेच नाही.
फॅन्सी काठ दिलेले आहे फॅन्सी पैठणीमध्ये,
ही फॅन्सी पैठणीमध्ये का? वाव, बघा लाईट वेट साडी, पल्लू मस्तपैकी, आणि ही पण सेल्फ मध्ये ते पण बॉर्डर बघा याची मस्तपैकी अलगच आहे फॅन्सी पैठणी.
पूर्ण फॅन्सी बॉर्डर बनवलेले आहे.
आपण खूप पैठणी प्रकार बघितली असेल, ही नसेल पाहिली तुम्ही तर बघा मस्त आहे आणि खूप लाईट वेट आहे, आहे की नाही असं वाटतच नाही हातामध्ये. आणि ही पण पैठणीमध्येच ना?
लोटस पैठणी
ओके, लोटसची डिझाईन.
ही पूर्ण भरलेली आहे ते.
हो, काहींची आवड भरलेली पण असते, काहींची अशी छोट्या छोट्या बुट्ट्यांची पण असते.
हां,
तर बघा तुम्हाला जर अशी पूर्ण छान फ्लावर मध्ये डिझाईन पाहिजे असेल तर ही पैठणी तुम्हाला भेटेल, बॉर्डर मुनिया पैठणी.
मुनिया पैठणीची बॉर्डर आणि आतमध्ये पूर्ण विमची विवर आहे, प्रिंट नाही आहे, विवर आहे.
ॲक्च्युली ही पैठणी आहे, ह्याच्यामध्ये आरीवर्क केलेलं ब्लाऊज आहे, ऑलरेडी भरून घेतलेलं ब्लाऊज आहे.
ओके.
आजकाल लोक ब्लाऊजला खर्च चार पाच हजार रुपये करतात, हे ऑलरेडी भरलेलं ब्लाऊज आहे, याच्यामध्ये गरज नाही आहे.
हो, तर हे पूर्ण वर्क केलेलं आहे, बाकी खर्च तुम्हाला करायची गरज. तर ही एक पैठणीमध्ये आरी वर्क ब्लाऊज आहे आणि ह्या सगळ्या साऊथच्या,
आरीवर्क हे साऊथच्या टिश्यू कांजीवरम,
आणि त्यात तुम्हाला अलग अलग कलरमध्ये आणि अलग अलग डिझाईनमध्ये भेटते.
हां डिझाईन व्हेरिएशन पुष्कळचं बघायला भेटेल
बघा, जी पाहिजे ती तुम्हाला भेटून जाईल या साऊथच्या.
साऊथच्या
ओके. आणि आता येतोय मस्तपैकी फॅन्सी साड्यांचा प्रकार. तुम्हाला बघा कोणत्या कलरमध्ये कोणत्या डिझाईनमध्ये आवडते.
डिझायनर साडीमध्ये येतोय आपण आता,
तर बघा सुंदर सुंदर वर्क केलेलं आहे, मोती पण दिसत आहेत, मस्त वर्क आहे बघा.
आणि पूर्ण हँडमेड आहे,
हा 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 आपण एक असं फक्त दाखवू, ज्यांना पार्टीमध्ये पाहिजे असेल, पार्टीमध्ये पाहिजे असेल
अशी दाखवून देऊया. पूर्ण हँडमेड साडी आहे.
बघा, अशी पाहिजे असेल अशी पण आहे. आणि हा पूर्ण पल्लू आहे ना, हा पल्लू आहे बघा, पार्टीसाठी स्पेशल पार्टीवेअर साडी, लग्नासाठी म्हणा किंवा पार्टीसाठी म्हणा.
हा पूर्ण पल्लू आहे.
तर त्यात बघा तुम्हाला हे पण भेटून जाईल आणि हे पण भेटून जाईल. खूप लाईट वेट आहे, फक्त याच्या खाली तुम्ही मॅचिंग घातलं तर एकदम परफेक्ट साडी.
खूप खूप सारं व्हेरिएशन बघायला भेटेल त्याच्यामध्ये.
ही कोणती?
हे टसर सिल्क, वेटला एकदम लाईट वेट येते,
ओके. हम्म हम्म हम्म. आणि गोल्डन डिझाईन मध्ये आणि खाली मल्टी कलर मध्ये मस्त तसर सिल्क.
गोल्डन डिझाईन, मीनाकारी पूर्ण बॉर्डर आहे त्याची, मीना बॉर्डर, टसर सिल्क.
आणि ही सगळ्यांची
ही जॉर्जेटमध्ये आहे डिझायनर साडी, ब्रायडल साठी
ओ मस्त बघा, ब्रायडलच्या साडीमध्ये तुम्हाला बनारसी पाहिजे असेल, वर्कची पाहिजे असेल, आणि कसे जॉर्जेट, तर बघा
जॉर्जेटमध्ये आहे. याच्यामध्ये सॅटिन सिल्क येणार, बनारसी येणार.
अशी दिसेल, अशी दिसेल बघा तुम्हाला मस्त. ही अशी करा, तर अशी दिसेल तुम्हाला. ह्या कलरमध्ये पाहिजे हा कलर घ्या किंवा दुसरा कलर पाहिजे असेल दुसरा कलर आहे.
ना ब्राईडचे सर्व कलर येतात त्याच्यामध्ये.
तर आज आपण आलो होतो Bharatkshetra Dadar ईस्टमध्ये. आपण सुंदर प्रकारचे लेंगे पण पाहिले ब्रायडलसाठी. आता येत आहेत लग्न सराई किंवा दिवाळी bhaubeej साठी साड्या आलेल्या आहेत मस्तपैकी. बघा ब्रायडलची साडी पण मी घातलेली आहे आणि अशा भरपूर साड्या आहे, घागरे आहे, मी व्लॉगमध्ये पूर्ण नेसलेल्या पण आहेत, त्या तुम्ही पूर्ण बघा. आणि अशा साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला स्पेशल आता दिवाळी किंवा लग्न सराईसाठी किंवा bhaubeej साठी देणे घेण्याला तुम्हाला सुंदर साड्या आलेल्या आहेत Bharatkshetra Dadar ईस्टमध्ये. नंबर पत्ता आपण स्क्रीनवर दिलेलाच आहे. या लवकर या आणि व्हिजिट द्या आणि अशा छान छान साड्या घेऊन जा. चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.